नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिग्रस तालुक्यातील हरसूल या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने विजयादशमी उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख वक्ता म्हणून डॉक्टर शिवाजी आडे, प्रमुख अतिथी म्हणून देवानंदजी दुधे, दिग्रस तालुका संघचालक दत्ताजी बनगिनवार, दिग्रस नगर संघचालक वसंता खोडके प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळेस गावातून पथसंचलन देखील काढण्यात आले. त्यावर ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. दिग्रस येथील महान तपस्वी संत श्री घंटीबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त रविवार दिनांक 12 तारखेला हास्य कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रसंगी अमरावतीचे श्री किरण जोशी, फिरोजाबादचे माजी खासदार कवी ओमपाल सिंग निडर, गोंदियाच्या सरिता सरोज, जौनपूर उत्तर प्रदेशचे आचार्य सफर जौनपुरी, आग्रा उत्तर प्रदेशचे कुंवर प्रांजल प्रताप, कपिल जैन, सलीम चव्हाण इत्यादी कवी प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण दिग्रस शहराला डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप आलेले असून ठिकठिकाणी म्हणजे मुख्य मार्गावर कचऱ्याचे ढिगारे लागलेले आहे. अनेक दिवसापर्यंत याची स्वच्छता केली जात नाही. तर याशिवाय कचरा संकलन करणाऱ्या गाड्यामधच्या सेवामध्ये देखील अनियमितता दिसून येत आहे. त्यामुळं सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी केली जात आहे. याच त्रासाला कंटाळून काही नागरिकांनी नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये कचरा टाकून आगळावेगळा निषेध व्यक्त केलेला आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.